उद्धव ठाकरेंची श्रीगोंदा येथे तिसऱ्यांदा बॅग तपासली. उद्धव ठाकरे म्हणाले, कुणाकुणाच्या बॅगांची तपासणी केली आहे का? विधानसभा निवडणूक मतदानाला अवघे 6 दिवस बाकी असताना आणि प्रचारासाठी 4 दिवस शिल्लक असताना राजकीय नेत्यांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. विविध राजकीय पक्षाचे नेते प्रचारासाठी राज्यभर दौरा करताना दिसत आहेत आणि या दौऱ्यात नेत्यांच्या बॅगा तपासण्यात येत आहेत. हेलिपॅडवरती हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर तपासणी अधिकारी अनेक नेत्यांच्या बॅगा तपासताना दिसत आहेत. पहिल्यांदा उद्धव ठाकरे यांची यवतमाळमधील वणी येथे बॅग तपासण्यात आली होती. त्यानंतर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. फक्त माझी एकट्याचीच बॅग तपासू नका, तर मोदी, शाह, devendrafadnavis, eknathshinde यांच्या बॅगा तपासा आणि तो व्हिडिओ मला पाठवा, असं उद्धव ठाकरे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना खडसावलं होतं. त्यानंतर अनेक नेत्यांच्या बॅगा तपासण्यात येत आहेत. दरम्यान आज तिसऱ्यांदा उद्धव ठाकरेंची श्रीगोंदा येथे बॅग तपासण्यात आली. उद्धव ठाकरे हे यवतमाळ येथे प्रचार सभेला जात असताना वणीतील हेलिपॅडवरती हेलिकॉप्टरमधून उतरताच निवडणूक अधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंची बॅग तपासली होती. यावेळी माझी एकट्याचीच बॅग चेक न करता सगळ्यांच्याच बॅगा तपासा, न्याय सगळ्यांना सारखा असतो, असं म्हणत उद्धव ठाकरे हे निवडणूक अधिकाऱ्यांवर चांगलेच संतापले आहेत. यावेळी उद्धव ठाकरेंनी स्वतः व्हिडिओ शूट केला होता. दरम्यान यवतमाळ येथे पहिल्यांदा उद्धव ठाकरेंची बॅग तपासल्यानंतर आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची श्रीगोंदा येथे तिसऱ्यांदा बॅग तपासण्यात आली आहे. त्यावेळी स्वतः उद्धव ठाकरेंनी व्हिडिओ शूट करत निवडणूक अधिकाऱ्यांची चौकशी केली. तुमचे नाव काय, कुठून आलात, कधीपासून काम करताय अशी चौकशी केली आहे. तसेच याआधी कुणाकुणाच्या बॅगांची तपासणी केली आहे का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना विचारले आहे.
चल जैन या, स्वागत आहे आपलं. काय करता, बॅगा तपासताय? सांगा नाव. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हाफिज हबीब, हाफिज हबीब शेख, हाफिज हबीब शेख, हाफिज हबीब शेख, श्रीगोंदा, जलसंपदा विभाग, जलसंपदा विभाग.
हा, मोठ्याने बोला ना. अच्छा, कुठे राहता, काय करता, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहात? हा, जलसंपदा. तुम्ही?
मी गणेश कविटकर.
हा, गणेश आविटकर.
गणेश कविटकर. कविटकर.
तुमचा कॅमेरा कुठला आहे?
हा अल्फा.
सोनीचा. किती मेगापिक्सेल आहे?
हो, हा मोठा आहे, 100 मेगा.
किती फ्रेम पर सेकंड चालतो? चला तुम
अरे पालवे पालवे.
पालवे. बरं, हा ठीक आहे. ताई तुम्ही?
Rani Farate, nodal officer MCC, Rani Farate.
हा, Rani Farate. कुठले तुम्ही?
इथले श्रीगोंदा BDO आहे.
बरं बरं. आता माझ्या आधी कोणाकोणाचे तपासले आहेत?
थोरात साहेबांनी.
थोरात साहेबांनी.
थोरात साहेब. आणि सत्ताधारी पक्षात?
हां, परवा यांच्या विखे साहेबांनी.
हा, विखे.
विखे साहेबांनी.
ठीक आहे. हा,
त्याच्यानंतर ते हे शिंदे साहेब.
शिंदे साहेबांनी.
सिंधिया साहेब, ज्योतिरादित्य सिंधिया.
शिंदे साहेब.
ज्योतिरादित्य. आणि मिंदे वगैरे कोण आले?
नाही, एवढे झाले.
एवढेच आले. बरं, घ्या तपासा, काय तपासायचं.
साईडला बाकी. हो, तुम्ही इकडे या ना.
जरा जरा मध्ये नका येऊ.
बाजूला प्लीज, तुम्ही सगळे मागे व्हा दादा, मागे व्हा प्लीज प्लीज प्लीज, थोडंसं मागे सरका.
चला घ्या.
ते कोणाचं आहे? अच्छा, ठीक आहे. नाही येत ना पैसे? मग देताय तुम्ही मला? नाही, म्हणजे सर्टिफिकेट देताय का? बरं, ठीक आहे, चला, ठीक आहे. हा, नीट राहा. सगळ्यांना तपासा, लोकशाही आहे आणि मोदींना पण तपासलं पाहिजे, त्यांना वेगळं काढता येणार नाही. ठीक आहे, चला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.